हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर बघा, थंडीला सुरुवात झालेली आहे आणि थंडी म्हटलं की घराघरामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू बनवले जातात. काही जण खजुराचे बनवतात, काही जण डिंकाचे, खारीक खोबरं, मेथीचे असे अनेक प्रकारचे लाडू बनवले जातात. तर मी कोणत्या प्रकारचे लाडू बनवले आहेत आणि ते कसे बनवले आहेत ते तुमच्यासोबत आज शेअर करते. तर बघा, या ठिकाणी लाडू बनवण्यासाठी मी सर्वात आधी अर्धा पाव खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं, त्याचे काप करून घेतलेत आणि हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे. तुम्ही हवं तर किसूनसुद्धा घेऊ शकता. लाडूसाठी जे जे साहित्य मी घेतलेलं आहे ना ते सर्व रोस्ट करून घेत आहे, जेणेकरून लाडू पटकन खराब होणार नाहीत. तर या ठिकाणी किसलेलं खोबरं पहिल्यांदा मी कढईमध्ये थोडंसं परतून घेते. जास्त लालसर करायचं नाही, थोडंसं गरम झालं अगदी 1 मिनटासाठी की लगेच काढून घ्यायचं आहे. त्यानंतर घेतलेले आहेत मखाने. मखानेसुद्धा आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत क्रिस्पी होईपर्यंत. मखाने परतून झाल्यानंतर कढईमध्ये चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि यामध्ये बदाम, काजू जे काही ड्रायफ्रूट्स घेतलेले असतील ते सर्व परतून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स परतून झाल्यानंतर ज्या ज्या वस्तू मी या लाडूमध्ये टाकणार आहे त्या सर्व तूप टाकून परतून घेणार आहेत. तर या ठिकाणी ना मी लाडूमध्ये तीळ टाकलेले आहेत, खसखस टाकलेली आहे, सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, डिंक, खारीक आणि खजूर हे साहित्य घेतलेलं आहे. या ठिकाणी खारीक आणि खजूर सोडून इतर सर्व साहित्य तुपामध्ये परतून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे आहेत खजूर. खजुराच्या बिया सर्व काढून घ्यायच्या आहेत. हे लाडू बनवण्यासाठी तुम्ही जे प्रमाण आहे ना ते अंदाजे घेऊ शकता. ज्या वस्तू तुम्हाला आवडतात त्या जास्त टाकू शकता. या ठिकाणी मी 1 किलो खजूर घेतलेला आहे आणि इतर सर्व साहित्य पाव पाव किलो असं घेतलेलं आहे. तर खजुराच्या सर्व बिया काढून घेते आणि हे खजूरसुद्धा आपण तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अगदी मऊ होतील. लाडू बांधायला आपल्याला यामुळे अगदी सोपं जातं आणि या लाडूमध्ये गूळ किंवा साखर टाकायची अजिबात गरज नाही. पण तुम्ही जर खजूर कमी घेत असाल तर मात्र आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये गूळ टाकू शकता. तर बघा, खजुराच्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. आता हे खजूर तुपावर परतून घेते. ज्या कढईमध्ये ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले होते त्याच कढईमध्ये खजूरसुद्धा परतून घेते. बघा, तुपामध्ये अशा प्रकारे खजूर टाकून अगदी 5 ते 10 मिनटं परतलं ना की लगेचच ते मऊ पडतात. तर बघा, अशा प्रकारे खजुराचा गोळा बनायला लागला की समजायचं खजूर परतून झालेले आहेत. आता खारीक आहेत ना त्याच्यासुद्धा बिया काढून ही खारीक मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहे, त्याची पावडर बनवायची आहे. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आधी जे ड्रायफ्रूट्स, तीळ, मखाने वाटून घेतलेले आहेत ना ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग याच्यामध्ये खारीक पावडर व खजूर टाकून छान एकजीव करून मग त्याचे लाडू बनवायचे आहेत.
तर बघा, टेस्टी आणि पौष्टिक असे खजूर व ड्रायफ्रूट्सचे लाडू तयार आहेत. तुम्हीसुद्धा या थंडीमध्ये हे पौष्टिक लाडू नक्की करून पहा. आजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.